नमस्कार, पत्रकार Hemant Joshi off the record कार्यक्रमात मी तुमचं मनापासून स्वागत करतो. येणाऱ्या लोकसभा आणि त्यानंतरच्या विधानसभा निवडणुकीत प्रकाश आंबेडकर आणि त्यांचा रिपब्लिकन गट नेहमीप्रमाणे नक्कीच महत्त्वाचा असेल. त्यांचा सहभाग, त्यांची लुडबुड नेहमीप्रमाणे महत्त्वाची ठरेल. पण प्रकाश आंबेडकर यांना नेमकं रामदास आठवले पद्धतीनं कधी बेरजेचं राजकारण आजतागायत न करता आले ना. मी तुम्हाला कायमच सांगत आलो आहे की आंबेडकर हे सतत कायम नेहमी सत्तेच्या बाहेर राहिले आणि त्यातून त्यांना हवी तशी राजकीय ताकद वाढवता आली नाही, जे नेमकं रामदास आठवले यांनी साधलं. जर येन केन प्रकारेण प्रकाश आंबेडकर यांनी सत्तेला कवटाळलं असतं तर आज विदर्भातल्या ज्या चार जिल्ह्यांमध्ये म्हणजे अमरावती, वाशिम, बुलढाणा आणि अकोला या चार जिल्ह्यांमध्ये जशी त्यांची त्यांच्या पक्षाची ताकद आहे, त्यांचा प्रभाव आहे, त्यांच्या नेतृत्वाबद्दल आकर्षण आहे, त्या पद्धतीनं उभ्या भारतात किंवा आपल्या या राज्यामध्ये याच आंबेडकरांनी साऱ्या निवडणुका दणाणून सोडल्या असत्या, त्यांचा मोठा प्रभाव राहिला असता, पण दुर्दैवानं ते घडलं नाही. थोडक्यात काय तर प्रकाश आंबेडकर हे एखाद्या भोवऱ्यासारखे असतात. म्हणजे सुरुवातीला ते गरागरा फिरतात, त्यांचा स्पीड, त्यांची गती मोठी दिसते आणि त्यानंतर भोवरा थांबला की जी त्या भोवऱ्याची अवस्था ते अवस्था असते त्या पद्धतीने आंबेडकर राज्याच्या राजकारणामध्ये किंवा देशाच्या राजकारणात असे निपचित पडलेले दिसतात. आणि मला असं वाटतं की नेमकं तेच त्यांच्या विरोधकांना फावतं, किंबहुना आठवले यांनी मोठ्या युक्तीने आपलं अस्तित्व आणि महत्त्व ज्या पद्धतीनं वाढवून घेतलं आहे ते आंबेडकरांना जमलेलं नाही. आणखी एक मोठी चूक यावेळेला आंबेडकर करताहेत, म्हणजे जे आंबेडकर आजतागायत शरद पवार यांचे कधीही झाले नाहीत, पवारांना ते कायम उघड विरोध करत राहिले. पवार आपला कायमचा नंबर एकचा शत्रू या पद्धतीनं आंबेडकरांची शरद पवारांच्या बाबतीमध्ये भूमिका होती. का कोण जाणे आंबेडकरांना नेमकं का असं चुकीचं वागावं वाटलं असावं माहीत नाही, परंतु गेल्या काही दिवसापासून किंवा महिन्याभरापासून हेच प्रकाश आंबेडकर कधी नव्हे ते अगदी मनापासून, बेंबीच्या देठापासून शरद पवारांच्या नेतृत्वाची, शरद पवारांची, शरद पवारांच्या पक्षाची वारेमाप स्तुती करत निघाले आहेत, सुटले आहेत. त्यातून याच प्रकाश आंबेडकरांचा जर एक दिवस कायमस्वरूपी उद्धव ठाकरे झाला तर मला त्यात अजिबात आश्चर्य वाटणार नाही. कारण शरद पवार ज्याच्या खांद्यावर हात ठेवतात आणि जो नेता स्वतःच्या खांद्यावर शरद पवारांना हात ठेवू देण्यास मुभा देतो, मोकळीक देतो, त्या नेत्याचा नेमका राजकारणातून खात्मा होतो. हा इतिहास आहे. अतिशय बुद्धिमान, चाणाक्ष, सावध आंबेडकरांनी ही चूक नेमकी का केली ते लक्षात येत नाही. दुसरा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असा की आंबेडकर हे नेहमीप्रमाणे यावेळी देखील लोकसभा अकोल्यातून लढवण्याचा नक्की प्रयत्न करतील. त्यांना नेमकी आणि नक्की यावेळी देखील लोकसभा अकोल्यातून लढवायची आहे. पण प्रकाश आंबेडकर स्वतः निवडणुकीला उभे राहतील की ते एखाद्या बहुजन नेतृत्वाला पुढे करतील, म्हणजे बहुजन नेतृत्वाची ताकद थोडक्यात काय तर अकोला लोकसभा मतदारसंघातून जर एखादा बहुजन नेता म्हणजे कुणबी किंवा माळी किंवा अन्य कुठल्याही जातीचा नेता जो अगदी सहज जवळपास दीड लाख मतं मिळवू शकतो, या पद्धतीचा नेता जर उभा राहिला आणि त्या नेत्याला प्रकाश आंबेडकर यांनी आपल्याकडली अडीच लाख मतं जर दिली तर लोकसभेच्या जागेला अकोल्यातून मोठी डोकेदुखी, तगडं आव्हान उभं राहू शकतं, डोकेदुखी ठरू शकते. कारण बहुजनांची मतं आणि आंबेडकरांची स्वतःची मतं कदाचित फार मोठा धोका त्यातून विशेषतः अकोला मतदारसंघात भाजपला, थोडक्यात महायुतीला होऊ शकतो. आणि त्या दृष्टीनं भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी, श्रेष्ठींनी, फडणवीसांनी, त्या भागातल्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी अतिशय कठोर सावध पावलं उचलणं गरजेचं आहे. भारतीय जनता पक्षाची हमखास निवडून येणारी जागा अर्थात अकोल्याची.
पण यावेळी भारतीय जनता पक्षाच्या दुर्दैवानं विद्यमान खासदार संजय धोत्रे, जे सतत दोन वेळा अकोल्यातून खासदार झाले आहेत, निवडून आले आहेत, ते अंथरुणाला खिळून आहेत. किंबहुना यापुढे संजय धोत्रे बाहेर पडतील, बरे होतील आणि पुन्हा एकदा जोमाने त्वेषाने राजकारणात उतरतील, कामाला लागतील असं दूरदूरपर्यंत वाटत नाही. त्यामुळे संजय धोत्रे यांच्याऐवजी त्यांचे वारसदार म्हणजे अनुप धोत्रे हे काहींच्या मनात एक पर्याय म्हणून आलेले आहेत. किंबहुना भारतीय जनता पक्षाच्या श्रेष्ठींना ते त्या पद्धतीनं वाटतं आहे. मात्र अनुप धोत्रे यांचं विशेषतः प्रकाश आंबेडकरांसमोरचं आव्हान म्हणजे एखाद्या सांडाला बाळंतपणाला पाठवण्यासारखं. थोडक्यात काय, तर अनुप धोत्रे हे कुठेही प्रकाश आंबेडकरांना मिक्स अँड मॅच होत नाहीत असं मला मनापासून वाटतं. पण जर सिंपथी म्हणून किंवा वारसदार म्हणून जर विचार भारतीय जनता पक्षाचे श्रेष्ठी करत असतील तर कदाचित ते अनुप धोत्रे यांना उमेदवारी बहाल करतील, जो प्रसंग नक्की बाका असेल, कठीण असेल. पण मला असं वाटतं की अकोल्या शेजारी जो वाशिम लोकसभा मतदारसंघ आहे आणि या वाशिम मतदारसंघातलं रिसोड जे अकोल्याला लागून असं गाव आहे, त्या रिसोडमध्ये एक नेते आहेत, त्यांचं नाव अनंतराव देशमुख. ते माजी मंत्री आहेत, माजी आमदार आहेत, वाशिम लोक वाशिम लोकसभा मतदारसंघातून दोन वेळा निवडून आलेले आहेत. अनंतराव हे या दिवसात भारतीय जनता पक्षाचं मोठं प्रस्थ आहे. त्याआधी ते कित्येक वर्ष, कैक वर्ष किंवा अगदी सुरुवातीपासून काँग्रेसमध्ये होते, पण अलीकडे अनंतराव हे भारतीय जनता पक्षात आलेले आहेत आणि त्यांच्या स्नुषा अमृता नकुल देशमुख, ज्या काँग्रेसच्या बड्या नेत्या आणि माजी मंत्री यशोमती ठाकूर यांच्या कझिन आहेत आणि त्या अनंतरावांपेक्षा देखील राजकीय वर्तुळात, राजकीय परिघात व्यस्त आहेत, ॲक्टिव्ह आहेत, लोकप्रिय आहेत, लोकमान्य आहेत. त्यामुळे आंबेडकर यांच्यासमोर किंवा आंबेडकरांच्या उमेदवारासमोर अनुप धोत्रे यांच्याऐवजी जर अमृता देशमुख यांना संधी दिली तर निवडून येण्याचा मार्ग सुकर होईल असं अनेकांना वाटतं आणि नेमकं मला ते वाटतं. किंबहुना अकोल्यातच एक डॉक्टर आहेत, डॉक्टर रणजित सपकाळ, दिवंगत नानासाहेब सपकाळ यांचे चिरंजीव. नानासाहेब हे सहकार क्षेत्रातलं विदर्भातलं एक मोठं नाव होतं, प्रख्यात असे ते काँग्रेसचे नेते होते. आणि रणजित सपकाळ हे सर्जन आहेत, मोठे डॉक्टर आहेत, त्यांचा जनसंपर्क फार मोठा आहे, त्यांचं पेशंट्सला सहकार्य करण्याची, येण्या जाणाऱ्याला मदत करण्याची जी त्यांची ख्याती आहे त्यामुळे त्यांना एक वेगळी लोकप्रियता लाभलेली आहे. विशेष म्हणजे डॉक्टर सपकाळ हे सध्या काँग्रेसमध्ये जरी असले तरीही ते संजय धोत्रे किंवा धोत्रे परिवाराचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. किंबहुना ते जरी काँग्रेसमध्ये शरीरानं असले तरी मनाने मनानं ते कायम धोत्रे परिवारासंग असतात. आणि जर धोत्रे परिवारानं त्यांचं नाव पुढे केलं तर ते अगदी सहज भारतीय जनता पक्षात सामील होतील आणि भारतीय जनता पक्षाचे अमृता देशमुख पद्धतीनं एक तगडे उमेदवार म्हणून आंबेडकर गटाला किंवा विरोधकांना किंवा महाआघाडीला आव्हान देऊन मोकळे होतील. मला असं वाटतं की या साऱ्या भानगडीवर चर्चा केल्यापेक्षा त्याऐवजी जे माझ्या अनेक दिवसांपासून मनात आहे, अर्थात आपल्या जे मनात असतं ते प्रकाश आंबेडकरांना पटेलच असं नाही, पण आंबेडकरांनी मला असं वाटतं की बाबासाहेबांच्या या वारसदारांना आता सत्तेपासून फार दूर राहू नये. एकदा तरी बाबासाहेबांचा वारसदार मंत्रिमंडळात असला पाहिजे, ही खंत मी मागे तुम्हाला व्यक्त केली होती आणि नेहमी मला तेच वाटतं. आणि त्या दृष्टीनं आंबेडकरांनी उगाचच शरद पवारांचा मुका घेण्यापेक्षा किंवा इतरांना बिलगण्यापेक्षा, कवटाळण्यापेक्षा, महाआघाडीला जवळ केल्यापेक्षा उठावं आणि भारतीय जनता पक्षाला पाठिंबा देऊन मोकळा व्हावं. त्यामुळे भारतीय जनता पक्षाला उभ्या हिंदुस्थानात अख्ख्या राज्यात मोठी ताकद मिळेल आणि प्रकाश आंबेडकर यांचं नेतृत्व विशेषतः दलितांमध्ये अगदी प्रसंगी रामदास आठवले यांच्यापेक्षा देखील उजवं ठरेल, जे दुर्दैवानं आजतागायत घडलेलं नाही. मात्र याच प्रकाश आंबेडकर यांच्या ब्राह्मण पत्नी त्यांच्या सल्लागार आहेत. त्या त्यांच्या हा नेमका मार्ग का लक्षात येत नाही अद्याप लक्षात आलेलं नाही, पण त्यांनी यावेळी योग्य निर्णय घ्यावा आणि आपल्या पतिराजांना नेमका सल्ला देऊन त्यांना भारतीय जनता पक्षाशी मैत्री, युती, आघाडी करण्याचा सल्ला देऊन मोकळा व्हावं असं मला वाटतं. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.